आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्या हस्ते ऑनलाईन उपस्थितीत J N port P S Mumbai terminal phase दोनचा उद्घाटन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्य उपस्थितीत जे एन पोर्ट येथे संपन्न झाला. Maharashtra तील जवाहरलाल नेहरू बंदर हे देशातील सर्वात मोठं कंटेनर हब म्हणून उदयास येत आहे, जे दरवर्षी एक कोटींहून अधिक कंटेनर हाताळतं. आता या नव्या टर्मिनलच्या उद्घाटनामुळे BMCT हे भारतातील सर्वात मोठं स्वतंत्र कंटेनर टर्मिनल बनलं आहे. इतकंच नाही तर JNPA हे यामुळं भारतातील सर्वाधिक माल हाताळणी क्षमता असणारं बंदर देखील ठरलं आहे. नमस्कार, Maha MTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम.
सर, आज पी एस ए पोर्टच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन झालेलं आहे. Maharashtra च्या आणि एकंदरीत भारताच्या सागरी मालवाहतुकीमध्ये हे टर्मिनल कसं महत्त्वाचं ठरेल?
आपली जे एन पी ची जी क्षमता होती ती आज दोन पॉईंट चार मिलियन टी यू म्हणजे कंटेनर त्यांनी वाढवून दहा क्रॉस करेल. असा करणारा JNPA हा पहिला पोर्ट. त्याच्यामुळे Maharashtra पुन्हा पोर्टच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर झाला आणि त्याचा पहिला नंबर झाला. दुसरं, ही कॅपॅसिटी जे एन पी ए मध्ये आल्यामुळे, कारण की जे एन पी एचं जे स्थान आहे ते इंडस्ट्रियल एरियामध्ये, त्याच्यामुळे इंडस्ट्रीला याचा फार मोठा फायदा होतो. आणि जर एक्सपोर्टचं फॅक्टरी ही पोर्ट गेटवे पोर्टच्या जवळ असेल तर त्याचा लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल. म्हणजे ते cost of doing business, time of doing business आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस या दोघांना, या तिघांना याच्यामुळे फार मोठी बळकटी मिळेल.
देशातील सर्वात व्यस्त कंटेनर गेटवे असलेल्या जवाहरलाल नेहरू बंदर येथे स्थित पी एस Mumbai च्या वाढीव क्षमतांमुळे मोठे जहाज हाताळणी आणि अधिक कार्यक्षम कार्गो ऑपरेशन्स शक्य होतील. भविष्यात आता या बंदराला पालघर जिल्ह्यातील वाढवण या बंदराची जोड मिळेल. तेव्हा Maharashtra पुढील शंभर वर्ष भारताच्या सागरी क्षेत्रातील सुपर पॉवर असेल, असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
Discussing with Unmesh ji, that after this port and Vadhavan port commissioned, for next hundred years, Maharashtra will be the leader and maritime superpower of India, and Maharashtra will contribute to the global supply chain and make the maritime economy of India very strong.
Sir, आता J N P J N P एची कॅपॅसिटी वाढत असतानाच वाढवण पोर्ट देखील याला एक संलग्न असणार आहे. तर हे दोन्ही मिळून Maharashtra पुढच्या शंभर वर्षाचा विचार करत आहे आणि एक सागरी क्षेत्रात स्वतःचं स्थान बळकट करत आहे. याकडे आपण कसं बघतो?
आज माननीय मुख्यमंत्री बोललेच की जे एन पी एने Maharashtra ला अग्रेसर केलंच आणि वाढवण आल्यावर पुढील शंभर वर्षात हे स्थान कायम राहील. आणि हे फक्त Maharashtra साठी नाही, कारण की जे एन पी आणि वाढवण हे फक्त Maharashtra ला नाही, संपूर्ण इंडस्ट्रीयल वेस्टर्न साईडला आणि नॉर्दर्न साईडला केटर करतं. त्याच्यामुळे जे एन पी आणि वाढवण बंदर पूर्ण क्षमतेने इफिशियंटली कार्य करणं हे भारताच्या एक्झिम ट्रेडसाठी प्रचंड महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे शा- केंद्र शासनाचं आणि राज्य शासनाचं प्र- पूर्ण लक्ष याच्याकडे आहे आणि त्या दृष्टीने याचा दोन्ही पोर्टचा प्रोग्रेस होतो.
आता पाहूयात या नव्या टर्मिनलची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत. हे terminal western dedicated freight कॉरिडॉरशी जोडल्यामुळे रेल्वे सुविधांनी सुसज्ज आहे. यामुळे भारताच्या अंतर्गत भागात मालवाहतूक अखंडपणे शक्य आहे. अशा पद्धतीची सुविधा असणारं हे पहिलंच कंटेनर टर्मिनल पोर्ट आहे. वेगवान दळणवळण आणि सुधारित लॉजिस्टिक कार्यक्षमता यामुळे BMCT टप्पा दोन हा निर्यातदार आणि आयातदारांसाठी वेळ आणि लॉजिस्टिकचा खर्च लक्षणीयरित्या कमी करेल. पी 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 मॉडेल अंतर्गत एक पॉईंट तीन अब्ज डॉलर्सची सर्वात मोठी परकीय गुंतवणूक या निमित्ताने झाली आहे. आता या नवीन टर्मिनलचं आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्व नेमकं काय आहे ते देखील या निमित्तानं पाहूयात. BMCT मी आधी म्हटल्याप्रमाणेच भारतातील बंदर क्षेत्रातील सर्वात मोठी एकल थेट परदेशी गुंतवणूक दर्शवतं. या प्रकल्पात पी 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 मॉडेल अंतर्गत एक पॉईंट तीन अब्ज अमेरिकन डॉलर्सची सर्वात मोठी अशी थेट परकीय गुंतवणूक आहे. तर आजच्या उद्घाटन सोहळ्यात सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्या सहभागामुळे सागरी व्यापार आणि पायाभूत सुविधांच्या विकासात भारत सिंगापूर यांच्यात धोरणात्मक भागीदारी वाढत असल्याचंही दिसून येतं. जे एन पी एचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी आपल्या भाषणादरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात Maharashtra सागरी अर्थव्यवस्थेत आपलं स्थान बळकट करत असल्याचं सांगितलं.
J N P A has become India's largest container port, having, having more than ten million T Us capacity. This success would have not been possible without the full support of Ministry of Port, Shipping and Waterways and Government of Maharashtra. Under the leadership of Honorable Chief Minister Shri Devendra Fadnavis, the state extended complete backing, enabling smooth approvals and fast execution. This is a shining example of good governance driving growth. But friends, today is not just about a new terminal. C M sir, Maharashtra has reclaimed its leadership in India's maritime sector.
Sir, आपण थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला की रोरो सेवा संदर्भामध्ये देखील यापूर्वी आपण फक्त मालवाहतूक किंवा कार्गो सेवेसाठीच JNPA पोर्टचा उल्लेख करत होतो. रोरो सेवेबाबत नेमका काय विचार सुरू आहे?
कसं आहे की रोरो जे आहे ते Mumbai पोर्ट करतं आणि रोरो मुख्यतः वाहनं येतात पुण्यावर आणि जे एन पी ए हे जवळ आहे, त्याच्यामुळे त्यांना एक्स्ट्रा डिस्टन्स करावं लागणार नाही, त्याने Mumbai च्या ट्रॅफिकमध्ये ते भर घालणार नाही. त्याच्यामुळे जे एन पी एच्याच टर्मिनलने रोरो करावी अशी मागणी आहे. ती आम्ही आमच्या बोर्डच्या अप्रुव्हलने वर पाठवली. आता मिनिस्ट्री त्याच्यावर विचार करते, कारण त्याच्यामध्ये काही लिगल इश्यू, तर एकदा ते सॉल्व्ह झाले तर त्यांना परवानगी मिळाल्यावर आपल्याला जे एन पी ए.
त्यामुळे आता या टर्मिनलचा दुसरा टप्पा कार्यान्वित होण्यासोबतच P S A Mumbai cargo हाताळणी क्षमतेची पुनर्भाषा निर्माण करेल, पुरवठा साखळी लवचिकता वाढवेल आणि Mumbai ला जागतिक सागरी व्यापाराचं प्रवेशद्वार म्हणून परिभाषित करेल. असं Maharashtra च्या अर्थव्यवस्थेला बूस्ट देणारं देशातील सर्वात मोठं कंटेनर टर्मिनल आजपासून JNPA येथे सुरू झालं आहे. याविषयी तुमची मतं असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha M T बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.